नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमी एकाच प्रकारची दुधीची भाजी बनवून कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला अगदी सोपी आणि नव्या पद्धतीने ही भाजी कशी बनवायची ते दाखवत आहे. या भाजीकरता मी पाव किलो दुधी वापरलेला आहे आणि त्याची सालं काढून अशा प्रकारे तो चिरून घेतलेला आहे. तसेच अर्धी वाटी मी चणा डाळ घेतलेली आहे आणि ती साधारण 1 तास पाण्यात भिजत ठेवली होती. ही दुधीची सालं फेकून न देता भाजी बनवताना याचा आपण वापर करणार आहोत. इथे दुधीची सालं काळी पडू नयेत म्हणून मी पाण्यात बुडवून ठेवलेली आहेत. तसेच आता आपल्याला 3 हिरव्या मिरच्या, 1 पेर आलं आणि 4 लसणीच्या पाकळ्या लागणार आहेत. तर ही सालं आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची घालायची आहे. तसेच मगाशी पाण्यात बुडवून ठेवलेली दुधीची जी सालं आहेत तीसुद्धा याच्यामध्ये घालायची आहेत. या दुधीच्या सालापासनं छान चटणीसुद्धा बनते, पण मी बरेचदा हे याचं भाजीकरता वापर करते आणि याची चव खूप छान लागते भाजीला. तर आता हे मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊयात. ही भाजी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरंसुद्धा छान तडतडल्यावर याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि ही भिजवलेली चणाडाळ घालत आहे. त्यानंतर मगाशी जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते आता याच्यामध्ये घालायचं आहे. तसेच थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे, छान ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मगाशी मी हिंग घालायला विसरली आहे, तर अर्धा चमचा याच्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि परत एकदा हे छान ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चिरलेला सगळा दुधी घालायचा आहे आणि परत एकदा हे छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साधारण 1 वाटी पाणी घातलेलं आहे आणि ते याच्यात घालत आहे. आता हे परत एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे आणि 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मस्त गरमागरम अशी दुधीची भाजी तयार झालेली आहे. त्याची सालं फेकून न देता भाजी बनवताना त्याचा वापर करून बघा, अतिशय छान अशी चव याला येते.
भाजी सर्व करताना वरनं मी याच्या छान कोथिंबीर घातलेली आहे. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे ही भाजी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.